इचलकरंजी इथं ब्राह्मण सभेच्या वतीनं परशुराम जन्मोत्सवानिमित्त ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनांमार्फत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. विविध धार्मिक कार्यक्रमांनी जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला.
इचलकरंजी इथं ब्राह्मण सभेच्या वतीनं दरवर्षी परशुराम जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी शुक्रवारी सकाळी धाकट्या वाड्यात वेदशास्त्र संपन्न ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात पूजा अभिषेक सोहळा झाला. संध्याकाळी झेंडा चौकातून सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय भागवत गोडसे यांच्या हस्ते शोभायात्रेला प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून पारंपरिक पद्धतीनं निघालेल्या या शोभायात्रेत घोडे, बँड पथक आणि आबालवृद्ध सहभागी झाले होते. यावेळी ब्राह्मण समाजातील बालचमूंनी देशभक्त, क्रांतिकारक तसंच ऐतिहासिक व्यक्तींच्या वेशभूषा करून शोभायात्रेत रंगत आणली. गावातील श्रीराम मंदिरात आल्यावर यात्रेची सांगता झाली. मंदिरात देवाचा पाळणा आरती करण्यात आली. यावेळी समाजाच्या विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह समस्त बांधव उपस्थित होते.